शुक्रवाराची ज्युतीची कहाणी एका शुक्रवारा तुमची कहाणी आटपाट नगर होतं तिथे एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीने काय केलं एका सुईनीला बोलावून आणलं अगं अगं सुईनी मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईनीनं गोष्ट कबूल केली ती त्याच तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई घरभार राहिली तेव्हा ती ते सुईनी तिच्या घरी गेली तिला सांगू लागली की बाई बाई तू गरीब आहेस तुझं बाळणपणाचं कोण दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळणपण फुकट करेन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईन राणीकडं आली राणीकडे आली बाई साहेब बाईसाहेब आपल्या नगरात एक अमुक अमुक गरीब बाई ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षणं सर्व मुलाचेच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं आपल्यास आपल्यास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हा नाळवारीचा मुलगा आणून देईन असा ऐकल्यावर राणीला मोठा आनंद झाला आणि जसे जसे दिवस ड होत गेले त्याप्रमाणे डोळ्याचे ढोंग केलं मोठं दिसण्याकरता त्यावर लुगड्याचा गड्या घातल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताचं बाळांपणाची तयारी केली इकडे ब्राह्मण बाईचं पोट दुखू लागलं सुनीला बोलावू बोलावू आलं त्याबरोबर तुम्ही पुढं मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचं ढोंग करू करू सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाई बाई तुझी आहे पहिली खेप डोळे बांधलेस तर भिणार नाहीत नाही बांधलेस त... नाही तर भाई वाटेल असं सांगून तिचे डोळे बांधले ती बाळांती झाली मुलगा झाला सुनीनं एका दासीकडून भोयाराच्या वाट्याने मुलगा राणीकडे पाठविला व तिनं बरवंटा घेऊन त्याला एक उंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटा झाला असं सांगू लागले तिनं नशिबाला भूक लावलं मला मध्ये दुखी झाली सुईन निघून राजवाड्यात गेली राणी साहेब पाळांतीत झाल्याची बातमी पसरली मुलाचं को, कोड कौतुक को झा होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला श्रावण मासे दर शुक्रवारी ज्योतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं की जय ज्योती आई माते जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिनं तांदूळ उडव उडवावे ते या मुलाच्या डोक्यावर पडावे हिरवळ लुगडं नेसणं हिरव्या पांगड्या लेणं वर्ज कार्लीच्या मांडव्या खालून जाणं वर्ज्य केलं तांदुळाचं धुणं ओलांडलं बंद केलं त्या याप्रमाणे ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ही नाहून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा याची नजर तिजवर गेली हा झाला व रात्री तिची भेट घ्यायला घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात काय वासर बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणालं कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भेल काय हे ऐकून राजा मागं परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासशी आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली काशीस जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या जा इथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सठवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण कोन्ग, कोण ग मेलं वाटेत पसरलं जीय उत्तर करते अगं अगं माझं ते नवसाचं बाळ निजला आहे मी काही त्याला ओलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाची आईबाप चिंता करीत बसली होती त्यानं त्यांनी हा हा संवाद ऐकला इतक्याच उत्तर रात्र झाल्यावर सत्वी ज्योती आपापल्या रस्त्यांनी निघून गेल्या उजाडल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळं आमचा मुलगा जगला आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री याचप्रमाणे प्रकार झाला दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला इकडे याचा मुलगा वाढता झाला पुढं काशीत गेल्यावर यात्रा केली गयावर्जनाची वेळ झाली पिंड देते वेळी ते त्याला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्या त्यानं ब्राह्मणांना विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषास जेवायला बोलो म्हणजे याचे कारण समजा मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या मोठ्या थाटानं मामद केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणी धूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धारला मग जीवतीचं व्रत आहे माझं मला ज्योतीचं व्रत आहे माझं नेम पुष्कळ आहे ते पाळलं तर जेवायला येईल राजानं कबूल केलं तिथे जिथं तांदूळाचं धुणं ते काढून तिथं सरावून त्या ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याचा मांडवा खालून गेली नाही दरवेळेस जिथं माझं बाल असेल तिथं खुशाल असो असं असं म्हणे पुढं पानं वाढली मोठा थाट जा जमला राजानं तूप वाढायला घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पाना फुटला तिच्या सणातून दुधाचा दारा फुटला ह्या त्या ह्याच्या तोंडात उडाल्या तो, तो हाताची तबेली ठेवून रुसून बसला काय केल्या उठे ना देवा त्याची आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिनं सांगितलं की ती तुझी ख खरी आई मी तुझी मानलेली आहे असं सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर घोषणाचा सा समारंभ झाला पुढं त्यानं आपल्या आईबापास राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन त्यांच्यासुद्धा आप आपण राज्य करू लागला जर तर जशी ज्योती तिला प्रसन्न झाली तशी तू मामा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपळ संपूर्ण